नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी blog मध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज मी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मस्त अशी तुरीच्या शेंगांची आमटी. तर आजच्या blog मध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज सकाळी मी घरातली सर्व कामे आवरून घेतली आणि स्वयंपाकाला सुरुवात केली. आज बाजारामधून मिळालेल्या ताज्या शेंगांची मस्त अशी आमटी बनवणार आहे. तर ही आमटी पोळी भातासोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. नंतर मग मी पोळ्या बनवून घेतल्या. माझा मुलगा मस्त असा अभ्यास करत होता, त्याचा अभ्यास सकाळी सकाळी त्याला लवकर उठलं की अभ्यास करतो तो. आणि नंतर मग मी सर्व पोळ्या बनवून घेतल्या. तर मी भाजी बनवायच्या अगोदरच पोळ्या बनवून घेतल्या आणि मग नंतर मी मस्त अशी भाजी बनवायला घेतली. तर तुरीच्या शेंगा मी अगोदर स्वच्छ नीट करून घेतल्या आणि त्याचे सोले तयार करून घेतले. तर आमटी बनवण्यासाठी मी हिरव्या मिरच्या आणि लसूणच्या पाकळ्या मस्त अशा तेल टाकून भाजून घेतल्या आणि मग नंतर याच्यामध्ये थोडीशी हिरवी अशी कोथिंबीर चिरून टाकली आणि लगेच मी सोले भाजायला घेतले आणि मस्त असे सोले भाजून घेते मी तुरीचे आता. तर हे तुरीचे सोले डागपर्यंतच भाजून घ्यायचे. तर खूप मस्त टेस्टी लागते अशी आमटी भाजून सोले तर काढले की. तर मस्त असं भाजून घ्यायचे. तर बघा मी मस्त असे हे सोले भाजून घेतले. घरात दरवळणारा सुगंध म्हणजे खरंच स्वयंपाकघरातील मजा. तर मग मी आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहे मस्त अशी या हिरवी मिरचीची आणि तुरीच्या सोल्याची आमटी बनवण्यासाठी हे मिक्सरला बारीक करून घेते. तर मस्त अशी मी बारीक पेस्ट बनवून घेतली. नंतर कढईत तेल टाकून त्यात मोहरी, जिरं टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. नंतर हळद, तिखट, धने, जिरं पूड टाकायचं. मग त्यात तुरीच्या शेंगांची आमटी टाकून द्यायची. मस्त परतून त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. आमटीला छान अशी उकळी फुटू द्यायची.
शेवटी चवीपुरतं मीठ घालून वरतून कोथिंबीर टाकायची. आपली तुरीच्या शेंगांची आमटी तयार आहे. तर अशी ही साधी खूपच चविष्ट आमटी आजच्या जेवणात सगळ्यांना खूप आवडली. घरगुती पारंपरिक आणि प्रेमाने केलेला स्वयंपाक म्हणजेच खरी मजा. आजचाब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा घरगुती रेसिपीसोबत. धन्यवाद.